या अखंड विश्वाच्या विधात्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बाप्पा म्हणजे प्रेम आहे, बाप्पा म्हणजे जिव्हाळा आहे, बाप्पा म्हणजे सुख आहे.
ए, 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 आला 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 आला.
Wrap up all the things and let's go for the Jaigad. तिघांमधून जो कोण शेवटला उतरल तो खर्च करेल.
मी नाही उतरणार, उतरणार नाही ट्रेन मधून, मी जातोय.
Just zoom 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 on it. खतरनाक खतरनाक प्रवासी तो तर तिकडूनच धरला. 1 down, 2 down, 3 down, 4 down, extra person. भाई बाय बाय, भेटू परत एकदा. हा चल बाय बाय. आणि फायनली 7 तासाची जर्नी करून रत्नागिरीला उतरलोय. मस्त सुपरफास्ट एक्सप्रेस LTT वरून आरामात बसून आलोय भाई, झोपून बिपून एकदम खाऊन पिऊन. भाऊ दिसतच ना.
दिसत नाही रे.
दादा को दादा को.
लाईट
And here we go.
माझ्या मोबाईल नको कर बाहेर.
ए भाई भाई थांब, बोललाय का? अरे अरे मित्रा. अच्छा, आणि हे आहे नवीन Ratnagiri railway station, fully updated, fully updated. Konkan रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते. क्लास. नवरा माझ्या नवशाची शूटिंग इथेच झाली होती. आणि स्वतः स्वतः सचिन पिळगावकर आलेले आहेत. थोडे थोडे स्वस्तातले आणलेत.
जात होतो नवस मागायला.
आमच्याकडचा गोरा रंग संपलाय. Fully upgraded version 3. असू दे ना बाबा. फुल एअरपोर्ट हा, खतरनाक भाई खतरनाक. Ratnagiri railway station. It's Konkan, it's Ratnagiri, it's one. And here is our मच्छर. भाई साहब, भाई आपण तिकीट काढून झोपून बसून जेवून आलोय. सध्या तरी रत्नागिरीच्या एका चौकामध्ये बसलोय. राहुल आमचा गेला पेट्रोल भरायला. सो तोपर्यंत रत्नागिरीमध्ये बाप्पाचं आगमन झालंय. हा क्लास. गाणी पण एकदम ओल्ड फॅशनवाली लावलेत मस्त एकदम.
वाजलेत आत्ता 10:22 झालेत रत्नागिरीमध्ये. ओय, सो रात्री 10:30 वाजता बाप्पाचं आगमन होतंय, म्हणजेच खूप कमालीची गोष्ट आहे. आणि तर फायनली आम्ही पोचलोय. आज भक्ती निवासामध्ये स्टे आहे आणि ही भक्ती निवासाची रूम आहे. स्वस्तात मस्त, काम भारी. आणि अरे अरे बीचवरती आज आम्हाला रात्रीचे एक कोल्हे दिसलेत दोन. सो काय ना काहीतरी रस्त्याला दिसतच आहे. मागच्या वेळेस योगेशच्या लग्नाला गेलो होतो तेव्हा अजगर दिसला होता छोटा. आमचे भाऊ थोडे गोरे होत आहेत, रात्रीचे थोडे गोरे होतात, सकाळचे परत काळे होणार. तर सुप्रभात मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogs मध्ये. आणि सकाळचे वाजले तर 4:45. सो आपण चाललो आहोत बाप्पाच्या 5 वाजताच्या आरतीला. आता आपण आहोत श्री देवस्थान गणपतीपुळे रत्नागिरी. सकाळी कडकडीत थंड पाण्याने आंघोळ केले तिघांनी पण, त्यातले फक्त दोघं थरथरतात. आणि सकाळी 5ची काकड आरती असते. सो आपण चाललो आहोत. काल रात्री जवळजवळ 11:30 वाजले आम्हाला भक्ती निवासामध्ये यायला आणि रूम सुद्धा अवेलेबल होती. सो जस्ट चेकिंग करून मस्त की झोपून सकाळी 4 वाजता उठून आंघोळ पांघोळ सगळं काही करून निघालो आहोत तिघं पण स्कूटीवर. सो आता आरती करूया, दर्शन घेऊया चांगलं बाप्पाचं आणि या अखंड विश्वाच्या विधात्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्हाला सुद्धा माघी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सो आज बाप्पाचा वाढदिवस आहे आणि खूपच चांगला दिवस निवडला गणपतीपुळे व्हिजिट करायला. तर फर्स्ट प्रायोरिटी गणपतीपुळे, बाप्पाचं दर्शन, मंदिर, देवस्थान सर्व काही, आणि त्यानंतर आपण ठरवूया काय करायचं ते. सो सकाळी 5 वाजता आरती आपल्याला करायची आहे, त्यासाठीच आपण चाललो आहोत. आणि त्याचीच ही खटपट होती जी आता एकदम एंड पॉइंटला येऊन थांबली आहे. So let's go boys. सकाळचे 5 वाजलेत आणि लाईन खूप खतरनाक आहे. सकाळी 5 वाजता पण गर्दी आहे. बाप्पाचा वाढदिवस आहे. Happy birthday, happy birthday.
ही बघा, आणि हे दोन पांडू आपले. 5 वाजता उठून मेहनत काय वाया नाही गेली. आरती आम्हाला ऐकायला भेटली. ठीक आहे ना, 4 वाजता उठलो आपण, कमीपणा घेऊया थोडा की 5 वाजता उठलो म्हणून. बाप्पासाठी
बीच दिसली.
सी सुंदर अशी रोषणाई बाप्पाच्या मंदिराला.
दाखव तुला मला एक व्हिडिओ.
आणि इन लाईन पण पटापट चालले. सकाळ सकाळ खूप सारे भक्त आलेले आहेत. नाईस यार, खतरनाक सजवलंय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा. तर फायनली बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि बाप्पाला वाढदिवसाच्या शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत. सो अजून पण काळोखच आहे आणि इतकं काही बघण्यासारखं नाही आहे. जशी घाटकोपरमध्ये जत्रा भरते तशीच जत्रा भरलेली आहे. सगळी खाऊची दुकानं आहेत. आपण चपला कुठे काढल्यात रे? तर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर कसं वाटतंय मित्रांनो?
मस्त वा, मस्त एकदम.
मस्त मस्त प्रसन्न झालो आम्ही.
फुल फुल प्रसन्न वाईब. ॲक्च्युली आम्ही रात्री खूप लेट आलो, 11:30 वाजता आलो. सो हा एक्स्ट्रा एक्स्ट्रा गादी दिले त्यांनी, 2 बेड आणि हे 2 माझ्यासोबत आहेत. सो बेडसोबत फुकट नाही मिळत. इकडे कपबोर्ड दिला एक छोटासा, तिकडे वॉशरूम आहे, TV पण आहे, AC आहे, पण ही रूम आम्हाला त्यांनी नॉन AC करून दिली आहे. सो हा हा फुक फुक
इथे तरी काय
अरे असं नाही, हा, आराम हो येत आहे बघ.
कुठे दिसतंय? ना दिसत आहे भाई. वाफा कॅमेरा दिसत नाहीत पण अशा दिसतात.
किरकिर किरकिर होत आहे भाऊ.
हा ना. तर फायनली दिवस उजाडलेला आहे आणि आता आपण पुन्हा एकदा जाऊया.
करून जाऊया असं.
गणपतीपुळेच्या मंदिरात आणि समुद्र बघायला. हे बघा, हे आहे श्री देवस्थान गणपतीपुळे यांचं भक्तिनिवास. खाली इथे पार्किंग आहे आणि हा आजूबाजूचा काहीसा परिसर आहे. हा रस्ता जातो तिकडे थेट गणपतीपुळे मंदिरामध्ये. बाहेर ST लागलेली आहे. So let's go and here we go. आमच्या दिवसाची सुरुवात होते. उजेड झाला, सो मी पुन्हा एकदा सुरुवात करतो. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे SidVlogsमध्ये आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र दीपक ढवळे आणि इकडे आहे राहुल. या, या, या. काळ्या, काळ्या, काळ्या. काळ्या. So let's go boys. स्वर्गनगरी कोकण आणि कोकणात वसलेलं श्री देवस्थान गणपतीपुळे एक नामांकित धार्मिक स्थळांपैकी एक, तेही रत्नागिरीमध्ये. तर बाप्पाचं दर्शन घेऊन झालंय आमचं, पण काळोख होता, सो आता मी परत चाललोय. बाप्पाचा वाढदिवस आहे ना, आम्हाला केक खायला भेटणार आहे. सो त्यानंतर तिकडून आपण जरा एक पुन्हा एकदा आम्हाला चेक इन करायचं आहे भक्ती निवासामध्ये आणि कोकणाची लालपरी आलेली आहे. सो तुझ्याला काय करतोय? दापोली गणपतीपुळे. आणि मग त्याच्यानंतरला आम्ही जाऊ जयगड, जयगड आणि जयगडचं विनायक टेम्पल, जयगडचा किल्ला आणि विनायक टेम्पल. सो 3 स्पॉट दुपारच्या जेवणापर्यंत आम्हाला फिरायचे आहेत. का आतमध्ये झाला जागा देणारच की नाही? आता कसं क्लिअर दिसतंय भाई. आम्ही पुन्हा एकदा दर्शनाला चाललोय. एकदा काळोखात दर्शन करतोय, आता उजेडात थोडं करतोय. दीपक गेला पाण्याची बॉटल आणायला. नाही आहे, नाही जास्त गर्दी. कृपया नारळ सोला, 16 नाही 16.
तर हे बघा पुण्याचा गणपतीला एक सदिच्छा भेट आपल्या लाडक्या बाप्पाला त्याच्या वाढदिवसानिमित्त. वाढदिवसाला त्याचे खूप गणेश भक्त आलेले आहेत. So let's go. बाप्पाच्या वाढदिवशी आम्ही 2 वेळा बाप्पाला भेटलोय. तर आता जरा गणपतीपुळेचा समुद्र आपण फिरूया. सकाळचे 8 वाजलेत आणि गर्दी तर अशी आहे समुद्रावर की जसे काही दुपारचे 12 वाजलेत की सगळं जेटस्की राईड्स, अजून ड्रॅगन राईड सर्व चालू झालंय. नाईस वाईब आहे यार. संस्थान श्रीदेव गणपतीपुळे रत्नागिरी आणि गणपतीपुळ्याचा हा सुंदर असा समुद्र किनारा. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. फुल एकदम सकाळ सकाळ एकदम प्रसन्न वातावरण. आणि बाप्पा म्हणजे प्रेम आहे, बाप्पा म्हणजे जिव्हाळा आहे, बाप्पा म्हणजे सुख आहे. ह्या विश्वातलं जे काही आहे ते सगळं बाप्पाच आहे.
ए, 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 आला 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 आला.
Helicopter helicopter helicopter.
2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये. हा ही हा ही हा हा.
जरा टहलनी चालली आहे बीच वरती.
हा ही हा.
3 इडियट्स
ते आम्हीच.
असेच फिरतात. गणपतीपुळेच्या बीचवर 1000 फोटो झालेत, अजून बीच पाहायचे बाकी आहेत. तर आता आपल्याला 9 वाजता पोचायचं आहे. सो चेक इन आहे आणि चेकआउट पण आहे, दोन्ही एकसाथच आहे. दुसरी एक रूम आम्हाला अवेलेबल होते का ते बघायचं आहे आणि मग आपण निघूया जयगडला. तर ही हा, ही हा, ही हा. उंट आहेत आणि आमच्या इथे एक <laughs> घेऊन आलो आम्ही घाटकोपरचा.
उंट आले, घेऊन आले आम्ही सोबत.
आणि वाटत नाहीये की गणपतीपुळेच्या बीचवर सकाळ झाली आहे म्हणून. वाजलेत फक्त 8:30 आणि फुल राईडचा भरीमार आहे, भरीमार फुल. प्री वेडिंग पण करतात काय काय जण प्रायव्हेटमध्ये. चला निघूया, let's go boys. Shooting तर बघा यांची.
चला.
Plan worth it, plan worth it.
हा बाबा, हे खरं आहे.
तर आम्हाला नवीन रूम मिळाली आहे. Only and only ₹500. So just wrap up all the things and let's go for the Jaigad.